जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
अयोध्यातील श्रीराम मंदिर उद्घाटन सोहळा आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शिवसेना उपशहर प्रमुख सुनीलभाऊ जाधव यांच्या वतीने येरवडा विभागात लाडू वाटप करण्यात आले. तसेच कारसेवक बबलू गलियल, कारसेवक मधुकर खुडे यांना श्रीराम मंदिराचे स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्षम नगरसेवक माजी नगरसेवक शिवाजीराव क्षीरसागर, श्रीराम वेंकटराम, बापूभाऊ खरात, रमेशभाऊ कांबळे, सुहासभाऊ कांबळे, सचिन चव्हाण, दीपक आहिरे, अक्षय शिंदे, अनिकेत जाधव, ॲडव्होकेट सुस्मिता जाधव, ॲडव्होकेट स्नेहल जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
बावीस जानेवारी आज आपल्या अयोध्येमध्ये प्रभू रामाच्या प्राणप्रतिष्ठा होऊन भव्य दिव्य मंदिराचं उद्घाटन आज झालेलं आहे. अनेक जगावर लादलेली जी गुलामगिरीचं प्रतीक होतं ते उधळून लावण्याचं काम आज पाचशे वर्षानंतर भारतामध्ये राम मंदिर बांधून झालेलं आहे. ह्या राम मंदिरामध्ये आज ह्याची नोंद संपूर्ण जगाने घेतली आणि त्या प्राणप्रतिष्ठा होत असताना जेव्हा ती बाबरी मस्जिद होती त्या बाबरी मस्जिदची कारसेवेसाठी आमच्या भागातून आमचे ज्येष्ठ बंधू मधुकर तुकाराम खुडे आणि आमचे भाऊ बबलू गलियल हे कारसेवेसाठी त्यावेळेस गेले होते आणि ते सुखरूपपणे परत कारसेवा करून आपल्या येथे परतले आणि त्यांचा आज मान सन्मान करणं खूप गरजेचं आहे. त्याकरता आम्ही आमचे इथलचे कार्यक्षम आणि एक अभ्यासू नगरसेवक म्हणून शिवाजीराव क्षीरसागर यांना येथं यांच्या हस्ते आम्ही त्यांना मानचिन्ह देऊन सत्कार करणार आहे.
जगाने कौतुक करावं असं राम मंदिराची जी नीम ठेवली होती ती पूर्ण केली गेलेली आणि प्रभू रामचंद्राचं आज तिथं स्थापना होत आहे. आज प्रत्येक एकशे चाळीस कोटी भारतीयांना त्याचा सार्थ अभिमान आहे आणि प्रत्येकजण आज खऱ्या अर्थाने पाचशे वर्षात जी दिवाळी झाली नाही ती दिवाळी साजरी करतायत आणि ती दिवाळी साजरी करत असताना कुठल्याही प्रकारचा भेदभाव न ठेवता, कुठल्याही जाती धर्माचा पडदा आड पडदा न ठेवता सर्व मिळून लोक ही दिवाळी साजरी करतात. कारण प्रभू रामचंद्रासारखं नाव आणि त्यांचं कर्तव्य आणि त्यांची जी वागणूक आहे ती आजपर्यंत कुठल्याही अशा राजाला किंवा देवपर्यंत पोचलेल्या व्यक्तीला मिळाली नाही. म्हणूनच त्यांना पूर्णपणे श्रीराम म्हणतात. हे आज आमचे मित्र मधुकर खुडे व बबलू गलेल हे कारसेवक म्हणून अयोध्येला गेले होते आणि त्या ठिकाणी अनेक घटना घडल्या, त्याच्यातून ते सुखरूप परत आले. आम्ही श्रीरामाचे आणि आमच्या सर्व मित्रमंडळाचे या दृष्टीने वि असा विचार करतो की खरंच परमेश्वराचा त्यांच्यावर आशीर्वाद होता म्हणून ते परत या ठिकाणी व्यवस्थित आले.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम.